एवढी एवढी सगळी ठिकी घालायची ते आता बागाला खत. ट्रॅक्टर पण येणार आहे आज, त्याच्यामुळं खत घालायचं आहे सकाळी सकाळी.
खरं.
तुम्ही कालच्यापासून निघालाय खत घालायला, शेवटी माझ्यापाशीच ठेवला एवढा.
तुझ्याशिवाय माझं हालत नाही पान.
हो, पान हालत नाही. काल 26 जानेवारीला या म्हणल्यावर म्हणलं मला खत घालायचं आहे, काय करायचंय?
ती एक असते पळवाट काढायची असते, तुला कळत नाही.
होतोय ना बरोबर? कळी पण लय लागली बागाला. आता ट्रॅक्टर येऊन सगळं हे फणून घेतलं की कळी तोडायची. ड्रिपा गोळा करून मला आणून द्या म्हणजे पटकन.
झाड आपली लय फास्ट मोठी होते ती.
हा?
झाड लय फास्ट मोठी होते ती. का नाही?
वडाशी मध्ये.
कडाला कशाला अडकलंय बघ जा की.
कडेला जा, महाग जा. दगड ठेवलेले असतील, थांबा, वड नका. ओ मॅडम, फ्रेश होऊन आला काय तुम्ही? बघू, नवीन कपडे कसे काय घातले त्या?
आधी आणले ती रोज वापरे.
इकडे इकडे या, इकडे या. लय छान दिसताय अहो.
अजून लय हाय ते असले शर्ट.
होय, आजी नातूकड. चल मग आता काम करू लाग नवीन कपडे घालून.
अरे बोल की. का नाही खट्टा का तू खालच्या झाडांना काल राहिले.
चल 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 चल. चल.
मग मला खत टाकायचं.
आता आलो होतो.
हा, वडते तर राहू दे. इकडं इकडं मध्ये घे, मध्ये घे ड्रीप.
80 तर झाड आहे.
ड्रीप मध्ये घे.
एका 10-15 मिनिटं झालं मग येतोय, अर्धा तास झाला आणून टाकलं खातीत आधी खाऊ करण्यात.
हा, राहू दे.
मला टाकायचं.
आता उठतोय थोडा ड्रीप गोळा
द्यायचं आता. ये आता इकडं.
बारकं पाट्या.
पुढं पुढं त्या छोट्या झाडाच्या पुढं राहिलंय ती, एक नंबरच्या झाडाला पुढं.
इथं मी आणतो ठीक आहे वर करे गोळा शूटिंग काढून झालं.
करते, तुम्ही टाका.
दादा टाकल्या त्याच्यावर असं पायानं सफाई करायचं, पायानं डीग ठेवायचा नाही लय, पायानं सफाई करायचं.
नाहीतर पाटी फिरवली तरी चालतंय गोल.
नाही असं करतो.
लाईन झाली का ती पूर्ण?
नाही, काढून टाकावं लागेल पाट.
त्याला एक पाटी भरून देते, लाईन पूर्ण झाली ना याला.
मग तुरवतो.
मी करतो मम्मी, राहू दे.
पडतंय का भरपूर? बघ बर, पडतंय का भरपूर? नाही शिल्लक राहायचं एवढं खपू घ्या.
तेवढं टाकायचंय पण डबल टाकू घे, नाही राहिलं राहिलं तर धर.
मला पाठी दे थोडं, पाठी दे मला.
पाटी तिकडे घे, भरून आणा तिकडे घे. ती पाटी तिकडे घे बाबा. पूर्ण असा लाईनीच्या लाईनी खत तर घालून झालाय बघा आता. आता लवकरच ट्रॅक्टर येणार आहे, छोट्या ट्रॅक्टरनं ना मधनं रान फणून घ्यायचंय. कळी पण भरपूर वाढली बरं का बागाला, कळी पण तोडायला लागणार आहे लवकरच. आणि खत तर घालून झालाय आता. आता ट्रॅक्टर आल्यावर अजून पुढं बघू.
काय रे, काय काय घेऊन बसलाय सकाळ सकाळ?
अरे आजी आली ना काल आतुकडनं, तर मग आजीनं काय काय आणलं हीच बघाय.
हा.
थांब की ओवी, हीच बघण्याची आमची उत्सुकता चाललेली आहे, तर तीच बघायला सुरुवात केली बरं का आता आम्ही. तर आजीनं दोन पिशव्या भरून आणले, त्या खायला पण दिलंय, ती खायची पिशवी आणखी होई. आणि ही बघ छान अशी एवढी छान अशी साडी आहे बरं का, ही आजीसाठी आणलेली आहे. आणि ह्याचा कलर पण एकदम मस्त आहे, जांभळा कलर आहे. अशी साडी आहे, मऊ सुताची साडी आहे बरं का, ही छान आहे. आणि असं डीमार्ट मधनं पण थोडीफार खरेदी केली. ही कशासाठी आणलंय काय माहिती, एकदम मऊ आहे आणि एकदम छान आहे बरं का.
पाय पुसणे, पाय पुसणे.
हा, एकदम छान आहे अशी ही पायपुसणी. पायपुसणी किंवा आपण असं काय बसायला पण ह्याचा वापर करू शकतो बरं का, छान आहे एकदम. त्याच्यामुळं थांबा, खाली बस बाळा, खाली बस. ही खायचं परत दाखवते, अगोदर ही कपड्यांचं दाखवते. श्लोकसाठी आणि ओवीसाठी छान छान कपडे आणले ती बरं का. ही श्लोक दादासाठी बरमुडा आहे आणि ही कुणाचा आहे?
माझा शर्ट.
ही श्लोक दादाचा शर्ट आहे, छान आहे, बसणार आहे तुला श्लोक, मोठा आहे भरपूर.
बसतोय बसतोय.
आणि कलर पण एकदम भारी आणले तर बरं का आजीनं, एकदम छान अशी कपडे येते.
हो की दुसरा अजून एक आहे.
ही दुसरा शर्ट
मला केसरी शर्ट लय आवडतो, पण माझ्याकडे नव्हता, आतून अजून दिला बघ.
आणि हो ही दुसरा एक बरमुडा, एकदम छान आहे बरं. बरमुड्याची क्वालिटी पण एकदम मस्त आहे. थांब,
मैडीचा शर्ट.
ही ओवीचा आहे वाटतं शर्ट, आहे का नाही ओवी? ही ओवीचा शर्ट. आणि ही छान असं वाटतंय मला, वाटतं तिथं ती हळदी कुंकासाठी पण गेल्या होत्या ना, तर त्यावेळेस ह्यांना हळदी कुंकाला वाणात भेटलेला असावं ही. आणि ही छान असा ब्रश आहे, एकदम मस्त असं मोठ्या दाताचा, केस अजिबात निघणार नाही ती, छान आहे ब्रश पण. ही बेडशीट आहे बरं का, बेडवर हातरायला डबल बेडचं बेडशीटच इथं भेटत नव्हतं, तर त्याच्यामुळेच ही बेडशीट आणलेला आहे. बेडवर ज्यावेळेस टाकीन ना त्यावेळेस नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकदम मस्त ह्याचा कपडा आहे बरं का, एकदम छान आहे ही बेडशीट पण. आता मला काही चेन पडणार नाही जास्त वेळ, मी घरातलं काम कसं बसं करून घेणार आहे, लगेच ह्याच्याकडे वळणार आहे, ही लगेच हातरून घेणार आहे बेडवर, त्यावेळेस मला छान वाटल. ही ओवीची पॅन्ट आहे का नाही, ही ओवीची पॅन्ट आहे. आणि ही ही श्लोकचा आहे.
माझा दिसतोय का ती?
श्लोकचा बरमुडा आहे ही. ही ओवीची चड्डी. भरपूर कपडे आणले ती बरं का श्लोकला आणि ओवीला. एकदम छान छान असे सगळे कपडे येते.
मैड शर्ट.
ओवीचा शर्ट हो.
ही बी आहे ना.
आणि ही पण आहे आणि ही पण. तुझी कपडे बघून तर मलाच घालू वाटायला लागली ओवी.
पण एवढी एवढीशी हातात बी बसणार नाही ती.
एवढी एवढीशा काय करायचं? ही आजीसाठी पॉकेट आणले वाटतं. छान आहे, डिझाईन पण छान आहे याच्यावरची, एकदम मस्त आहे. ही काय पॅन्ट आहे वाटतंय.
माझी आहे व्हय? नाही नाही, तुझी आहे, तुला आणली.
नाही, श्लोक दादासाठी पॅन्ट आहे. श्लोक दादा.
मग माझी आहे का?
हा, ही पण ही काचच आहे बघ. ही पण मला वाटतंय लुटायला भेटलंय का काय माहिती, आणले. छान आहे असे एकदम. लक्ष्मीच्या वेळेस ही छान वाटतंय. ही पण बरमुडा आहे हो.
मला अरे किती बरमुड? चार बरमुड.
चार बरमुडा झाले तर हो बरमुडा.
पाच.
<laughs> बरमुड्याचं काय टेन्शन नाही तुला आता.
घे आता, पाच बरमुड आहे तर घे.
एकदम छान अशी कपडे, भरपूर कपडे झाले. श्लोकला जास्त आणले ती रे श्लोक.
शर्ट.
शर्ट छान आहे पण शर्ट. आणि ही अशी कपडे ती ही ओढणी याच्यामध्ये असते. तर ही अशी एवढी कपडे ती. आता ही कपड्याचं झालं बरं का. आता ही
खायचं.
खाऊचं दाखवती. त्याच्यामध्ये एक खाऊ आहे बघा आणि फरसाण आहे आणि ही काय शेव आहे, ही शेव. हा, शेवच आहे ही. आणि अजून आहे ह्याच्यामध्ये ही पण असं शेवसारखंच आहे ही पण.
तसली शेव सारखं आहे.
आणि ही पापडी असली, पापडी ओवीला जास्त आवडती म्हणून आतून दिली एवढी पापडी बघा. एकदम मस्त असती, लागती ही पापडी. आणि ह्याच्यामध्ये ना ही विमचं पॅक आहे, तर ही मला वाटतंय त्यांना लुटायला तिथं लुटायला भेटलेला आहे, तर त्याच्यामुळं ह्याचा आपण नक्कीच वापर करणार आहे छानपैकी.
हा, लुटायला भेटले तर.
तर अशी एवढी सगळी अशी <coughs> कपडे आणि एवढी सगळी शॉपिंग आजीनं केलेली आहे बरं का. आता उद्या श्लोकला घालायसाठी एक ड्रेस ठेवते ह्याच्यामधला आणि एकदम छान असा, सारखे घालायचं नाही, भरपूर आहे ती दुसरी रोज घालायला कपडे. एवढी सगळी शॉपिंग केलेली आहे, तर अजून स्वयंपाक करायचा आहे. पण आता मला ही बेडवरचा अगोदर <laughs> बेडशीट टाकल्याशिवाय, पण अगोदर स्वयंपाक करते, तुम्हाला शाळेला पाठवायचंय, तर मग पटपट ही सगळं व्यवस्थित ठेवती आणि बॅग ही पण ठेवती. अजून एक दुसरी बॅग आहे घरामध्ये, त्याच्यामध्ये पण कपडे येते, तर ती पण ठेवते. चला अगोदर आता काय करू तुम्हाला?
उपीट उपीट.
उपीट. बरं चला.
ह्यांना सोडण्यापासून तर आज माझी सुट्टी झाली बरं का, पण मला ना आज एवढी सगळी कामं वाढून बसलेली ती बघा. ही सगळा पसारा जे आणलेला आहे ना सासूबाईंनी, तर तो सगळा पसारा मला अजून व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि तुम्हाला माझी बेडरूम तर दाखवली ना, तर तुम्ही ओळखू सुद्धा शकणार नाही की <laughs> माझी बेडरूम आहे. एवढी बेकार अवस्था आहे आज माझ्या बेडरूमची. तर आता ही सगळं काही मला स्वच्छ करायचंय बरं का, म्हणूनच आता मी पटकन लागलेली आहे तयारीला. एवढं कुठं बघल तिकडं कपडेच कपडे, असं काहीसा लुक आहे आज बेडरूमचा, <laughs> तुम्ही बघू शकताय. तर पटपट तयारीला लागूया म्हणलं, कारण भरपूर काम आहे ती. एकदा जर आळस केला तर अवघड आहे. वेळ लागतोय आहे का नाही लय? वेळ लागतोय लय ह्याला. बुडं मोकळी राहते ती, काय नाही टेन्शन. खत पूर्ण बुजला जातोय की आपण.